नमस्कार, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील जो बिरदेव ढोणे हा विद्यार्थी नुकत्याच पार पडलेल्या ज्या UPSC परीक्षा आहे त्याच्यामध्ये 551व्या रँकमध्ये भारतामध्ये प्रथम आला आणि त्याची IPS अधिकारी म्हणून निवड देखील झाली. तर पहिल्यांदा मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी जेव्हा त्याची निवड झाली तेव्हा सोशल मीडियावर मात्र चर्चेला त्या ठिकाणी उधाण आलं की एका गरीब कुटुंबातला मुलगा आणि एक मेंढपाळ कुटुंबातील मुलगा IPS झाला आणि त्याच्यानंतर बिरदेव हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फोकसला आला. बघा मित्रांनो, सोशल मीडिया हा एक असा प्लॅटफॉर्म आहे त्या ठिकाणी सत्य गोष्टी त्या ठिकाणी लपवतो आणि फक्त TRP करता त्या ठिकाणी काही गोष्टी पुढे आणतो. अगदी त्याचप्रमाणे प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये मोनालिसा नावाची एक गरीब घरची, अगदी बंजारा समाजातील जी मुलगी, ती आपल्या माळा विकायची आणि ती माळा विकून ती मुलगी आपल्या कुटुंबाचं त्या ठिकाणी ती गुजराण करायचे. परंतु बघा, सोशल मीडियाने त्या मोनालिसाला इतकं उचललं की नंतरच्या काळामध्ये मोनालिसा भारतामध्ये नाही, जगात पूर्ण याच्यात हायलाईटला आली. जो पवित्र असा कुंभमेळा असतो, या कुंभमेळ्याचं जे काही महत्व ते मीडियानं सांगितलंच नाही. संपूर्ण कुंभमेळा हा मोनालिसा नावाच्या एका सुंदर एका मुलीमागेच फिरत राहिला. तिचे डोळे सुंदर, तिचे नाक सुंदर, तिचं बोलणं सुंदर आणि अशा गोष्टी मागे तो प्रयागराजचा जो कुंभमेळा फिरत राहिला. परंतु प्रयागराजच्या कुंभमेळ्याचं जे आध्यात्मिक महत्व आहे त्याच्यावर मात्र मीडिया बोललीच नाही. नंतरच्या काळामध्ये ही मोनालिसा कुठे गेली आपल्याला काहीही माहिती नाही. मात्र काही चित्रपट संगीतकार किंवा चित्रपट दिग्दर्शकांच्या बरोबर तिचं नातं जोडून एक विचित्र स्वरूपामध्ये त्यांचं चित्रण सोशल मीडियावर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने तिला बदनाम त्या ठिकाणी केलं गेलंय. म्हणजे सोशल मीडिया अशी असते की कुठलीही गोष्ट जेव्हा उचलते परंतु तिचे दुष्परिणाम आणि सत्यता त्या ठिकाणी पुढे आणत नाही. मात्र सत्य गोष्टी मीडियाने समोर आणाव्यात असं माझं त्या ठिकाणी मत असतं. बघा, एकेकाळी रानू मंडल नावाची एक स्त्री ही तिच्या पूर्व आयुष्यामध्ये ती एक सामान्य स्त्री होती, परंतु तिला आवाज त्या ठिकाणी सुंदर होता. एका प्लॅटफॉर्मवर ती गाणं गायची आणि नंतरच्या काळामध्ये मात्र काही लोकांच्या ती मीडियाच्या व्हॉट्सअप व्हिडिओतून ती समोर आल्यानंतर काही संगीतकारांनी तिला मदत केली, अचानक स्टार झाली. मात्र आज ती परत एकदा त्याच रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर त्या ठिकाणी आपलं आयुष्य ती व्यतीत करते. याला म्हणते सोशल मीडियाचा चमत्कार. दुसरं, अगदी तोच प्रकार त्या ठिकाणी आज आपल्याला दिसतोय की सोशल मीडियाने जेव्हा बिरदेव जो ढोणे कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातला हा UPSCच्या रँकमध्ये 551 नंबर आला. परंतु त्याच्या वाडग्यावरती म्हणजे जे मेंढ्यांचं जे काही वाडा असतो त्या वाड्यावर जाऊन त्यांनी चित्रीकरण केलं आणि समाजामध्ये असं त्या गोष्टी भासवल्या गेल्या. मीडिया काय करते की समाजाला इमोशनल करते. इमोशनल जेव्हा समाज होतो, आज जर तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम किंवा युट्यूब याच्यावरती जर बघितलं तर गरिबी हा एक मुद्दा पुढे घेऊन एका ठिकाणी श्रीमंताची अगदी उच्चभ्रू कुटुंबातली मुलं आणि गरिबी अशा गोष्टीचा एक ताळमेळ जमवून त्या ठिकाणी व्हिडिओ काढला जातो आणि तो सोशल मीडियावर त्या ठिकाणी शेअर केला जातो. हा ट्रेंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी इमोशनल करून त्या ठिकाणी व्ह्यूज मिळवणे आणि TRP वाढवणे हा एक उद्देश सोशल मीडियाचा त्या ठिकाणी आहे. बघा, जर तसं बघितलं JEE किंवा AIIMS किंवा UPSC, MPSC सारख्या ह्या भारतातल्या टॉप काठिण्य पातळी अतिशय कठीण असलेल्या या परीक्षा आहे. बघा मुलांनो, ग्रॅज्युएट नंतर अगदी 30-30, 35 वर्षापर्यंत मुलं अगदी यजमार होईपर्यंत ते ह्या परीक्षेचा अभ्यास त्या ठिकाणी करतायत. काही वर्षापूर्वी सोशल जो विश्वास नांगरे पाटील जे IPS अधिकारी झाले त्यांनी सांगितलं स्टेटमेंट की आम्ही पावडे खाऊन गरीब कुटुंबातून येऊन आम्ही पुढे झालो. त्याच्यानंतर लाखो मुलं त्या ठिकाणी UPSCच्या एक्झामला, MPSCच्या एक्झामच्या मागे लागले. आज ते मुलं कुठे आहे? तसं जर विचार केला पुढच्या 25 वर्षामध्ये जर 2000 जागा भरणार, परंतु इथे 20 लाख मुलं तयारी करताय. ही अशी जीवघेणी स्पर्धा त्या ठिकाणी आहे. यात बऱ्याच गोष्टी असतात. जेव्हा बिरदेव ढोणे झाला, एकतर याच्यामध्ये सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चेक केल्या पाहिजे आपण की बिरदेव ढोणे मुळातच हा अतिशय विद्वान, अतिशय हुशार असा विद्यार्थी आहे. त्याचं मी त्या ठिकाणी स्वागत करतो, कारण हा मुलगा त्याचा इंटेलिजन्स क्वेश्चन जर बघितला तर हा 10वी पासूनच अगदी टॉप मार्क घेणारा विद्यार्थी होता. शिष्यवृत्ती स्कॉलरशिप परीक्षेमध्ये अतिशय हुशार असा विद्यार्थी होता. या ठिकाणी मीडियानं चित्र ते वेगळं रंगवलं की हा गरीब कुटुंबातून गेलेला. त्याच्यामुळे काही पालकांनी पुण्याला शिकणाऱ्या आपल्या मुलांना फोन केला आणि त्या ठिकाणी 2 शिव्या खडसावल्या आणि सांगितलं, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे त्या ठिकाणी की एक गरीब मेंढपाळाचा मुलगा त्या ठिकाणी IPS अधिकारी होतो आणि तुम्ही 5-5 वर्षापासून त्या ठिकाणी शिक्षण घेतायत, 5-5 वर्षात. तसा विचार केला तर ही मुलं 5 वर्षापासून पुण्याला लायब्ररीत बसली आहे, ती 16-16, 17, 20-20 घंटे त्या ठिकाणी अभ्यास करतात, 4-4 तास झोपतात. त्या मुलांची काय चूक आहे त्या ठिकाणी? याला म्हणतात सोशल मीडिया. सोशल मीडियाने जेव्हा ह्या गोष्टी रंगवल्या की एका गरीब घरचा बिरदेव हा IPS झाला, मात्र बिरदेवची खरी कहाणी खूप वेगळी आहे. बिरदेव हा जरी मेंढपाळ असला तरी आज मेंढपाळ देखील त्या ठिकाणी गरीब नसतो. 1, 2, 4 बिघे जर जो शेती करतो त्या शेतकऱ्याचा आणि व्यवसायात याच्यात मोठा फरक आहे. आपण त्याला खूप श्रीमंत असंही म्हणू शकत नाही, परंतु बिरदेव मात्र त्याचा भाऊ देखील मिलिटरीमध्ये होता आणि त्याला आर्थिक जी कुवत होती ती पूर्ण सपोर्ट होता त्याला. तो एका पुण्याच्या टॉपच्या कॉलेजमध्ये त्या ठिकाणी झाला, दिल्लीच्याही याच्यामध्ये त्याला भेटलं म्हणजे आणि शिष्यवृत्ती देखील भेटत होती. त्याच्यामुळे हा सगळ्या ज्या गोष्टी ह्या सोशल मीडियानं पुढं आणल्या नाही, परंतु त्याचा परिणाम काय होतो, आपली जी मुलं आहे ती देखील जर आज एखादा जर मुलगा असेल 10वी 12वीचा जर जो शिकलेला आहे तो त्याची परिस्थिती नाजूक आहे, तो ITI करतो, एखाद्या कंपनीत जॉबला जातो, कोणी अग्निवीरमध्ये जातो, कोणी पोलीस भरतीत जातो, कोणी मिलिटरीत जातो, कोणी वेगवेगळ्या वनरक्षक भरतीमध्ये जातो, कोणी वेगवेगळ्या भरत्यामध्ये जातो. ती मुलं मात्र अशा बातम्या ऐकून UPSC MPSC मागे लागतात आणि 8-8 वर्षापासून ती मुलं आपल्या करिअर करण्याकरता पुणे मुंबई सारख्या शहरात जातात, त्या ठिकाणी क्लासेस लावतात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुले त्या ठिकाणी 8-8 वर्षापासून अभ्यास करताय. परंतु बघा मित्रांनो, तेवढ्या जागाच नाही त्या ठिकाणी अवेलेबल. म्हणून सोशल मीडियाने माहिती देताना की बिरदेव हा कोण होता, जरी तो गरीब कुटुंबातला मेंढपाळ कुटुंबातला असला तरी मीडियानं काय केलं की तो बिरदेव हा त्याच्या मेंढ्यांच्या कळपामध्ये जाऊन त्या ठिकाणी शूटिंग काढली आणि मीडिया सोशल जगाला किंवा लोकांना त्या ठिकाणी इमोशनल केलं. इमोशनल केल्यामुळे अन्य जे पालक होते हे पालक आपल्या मुलांवर संतापले त्या ठिकाणी. असं बऱ्याच ज्या सोशल मीडियाच्या ज्या चर्चा त्याच्यातून दिसून येतं, परंतु वस्तुस्थिती वेगळी होती. तो टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजला शिकत होता, त्या ठिकाणी मित्रांची मदत होती, त्या ठिकाणी त्याच्या भावाची देखील मदत होती जो मिलिटरीत होता आणि कुटुंब घरूनही सपोर्ट होता त्याला. हा सगळा त्या ठिकाणी भाग होता. मात्र या ठिकाणी एक लक्षात घेणं हे महत्वाचं आहे की बिरदेव हा अतिशय हुशार आणि विद्वान असा विद्यार्थी त्या ठिकाणी होता. त्याच्या कष्टाचं फळ मात्र त्याने 100% मिळवलंय. त्यामुळे अभ्यास केला. पतंजली ऋषी म्हणताना की सतू दीर्घकालीन नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी, म्हणजे कुठलाही अभ्यास केला तर तो दृढ होतो आणि नंतर मनुष्य त्यात यशस्वी होतो. परंतु MPSC UPSC सारख्या जर परीक्षा बघितल्या ज्याची काठिण्य पातळी ही अतिशय कठीण असते. साध्या नोकऱ्या किंवा जे आहे त्याच्यामध्ये फक्त महाराष्ट्राचं विचारलं जातं, परंतु जर उदाहरणच घ्यायचं झालं तर याच्यात महाराष्ट्राचा भूगोल देखील विचारला जातो, भारताचा भूगोल देखील विचारला जातो आणि जगाचा भूगोल देखील विचारला जातो. तसंच इतर हिस्ट्री वगैरे सगळ्या विषयांचं तसंच आहे. खूप मोठा असा अभ्यास, कुठल्या पद्धतीचा प्रश्न येईल हे काहीही सांगता येत नाही. त्यामुळे हा एक दिवसाचा अभ्यास नसतो. आता असं लक्षात येतं की हा पाचवीपासूनच अभ्यास त्या ठिकाणी MPSC UPSC त्या ठिकाणी असतो. आपली मुलं ही 10वी 12वी ग्रॅज्युएट झाल्यानंतर अभ्यास सुरू करतात, तसं नसतं. मुळातच हा अभ्यासच करताना आपली IQची लेवल जी म्हणतो आपण ती देखील त्या ठिकाणी पाहिजे. त्यामुळे मीडियानं ज्या बातम्या दाखवताना कदाचित बिरदेव NTC कॅटेगरीतून गेलेला होता, कदाचित ओपन OBC कॅटेगरीतून असता तर त्याच परिस्थितीमध्ये त्याचं रँक अति नसती किंवा तो IPS जो अधिकारी तो झालेला त्या ठिकाणी नसता. याच्यात बऱ्याच गोष्टी आहे, तो कुठल्या कास्टमधून कॅटेगरीमधून गेला किंवा कुठल्या याच्यामधून गेला, याला बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी पाहण्यासारख्या असतात. म्हणून कुणाचीही तुलना करताना कुणाचीही तुलना ही कुणाबरोबरही झालेली या ठिकाणी योग्य नाहीये. बिरदेवचा IQ हा मुळात तो खूप हुशार मुलगा होता. कास्ट, त्यानंतर त्याच्या शिक्षणाच्या ज्या पद्धती, तो टॉपच्या कॉलेजमध्ये शिकला, सगळ्या गोष्टी त्याच्या अशा होत्या. त्यामुळे आपली मुलं जी काही शिकताय आज जर जसं बघितलं तर एक 4-2 एकरवाला शेतकरी देखील आपली मुलं MPSCचा अभ्यास करताय त्या ठिकाणी, त्यांनी करावाच, 100% यश हे निश्चितच मिळतं, हे बिरदेवच्या या गोष्टीमधून आपल्याला दिसतं. परंतु तुलना करू नये कोणाची. तुलना जर करायला गेलो तर प्रत्येकाची परिस्थिती ही वेगळी असते. प्रत्येकाची टॉपच्या कॉलेजमध्ये, टॉपच्या क्लासेसमध्ये, कोचिंग क्लासेसमध्ये शिकण्याची ऐपत नसते. त्याच्यामुळे पालकांनी देखील कुणाचीही बरोबरी कुणाही बरोबर करू नये. त्यामुळे आपल्या मुलांना एक उत्कृष्ट असा शिक्षण त्या ठिकाणी द्यावं, हाच या ठिकाणी आज मला संदेश द्यायचा आहे. त्यामुळे सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म असा आहे की एखाद्याला एका रात्रीतून वर घेऊन जातात, मात्र त्याचे दुष्परिणाम काय होतात हे अगदी मोनालिसा आपण बघितलं प्रयागराजच्या कुंभमेळ्यानंतर ती आता काय परिस्थिती तिची, किंवा रानू मंडलची परिस्थिती, किंवा अन्य जे लोक अतिशय भावनेने किंवा भावूक होऊन ज्यांना सोशल मीडियाने उचललं, त्यांची परिस्थितीशी गरिबीशी थट्टा केली, परंतु ते स्टार झाले, पण नंतर तेवढ्याच काळात ते खाली देखील त्या ठिकाणी आलेले होते. परंतु या ठिकाणी सोशल मीडिया त्याची नंतर कुणीही त्या ठिकाणी दखल घेतली त्या ठिकाणी जात नाही. परंतु बघा, सर्वांना शुभेच्छा आहे त्या ठिकाणी जे अभ्यास करताय आज बिरदेवची त्या ठिकाणी हे घ्या की तो कशा पद्धतीने गेला, कशा पद्धतीने त्याने शिक्षण घेतलं, या सगळ्या गोष्टी पाहून आणि MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा आणि जीवनामध्ये यशस्वी व्हावं. धन्यवाद.